Goa-Kokan darshn. कोकणातील काही प्रेक्षणीय स्थळाची माहिती आज आपण इथे पाहणार आहोत. कोकणातील प्रेक्षणीय स्थळापैकी सिंधुदुर्ग किल्ला हे महत्त्वाचे प्रेक्षणीय स्थळ आहे. या किल्ल्याकडे जाण्यासाठी बोटीतून प्रवास करून जावं लागतं. बोटीने जाताना किल्ल्याचा तट अशा प्रकारे पूर्णपणे दिसतो. किल्ल्याचा तट हा नागमोडी वळणाने तयार केलेला असल्याने समुद्राच्या लाटा कितीही मोठ्या असल्या तरी तटाच्या भिंतीला कोणत्याही प्रकारचा धोका होत नाही. बोटीतून आपल्याला किल्ल्याचा संपूर्ण तट, बाह्य भागातील संपूर्ण तट बघता. हे किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे. जवळ गेल्याशिवाय हे प्रवेशद्वार आपल्याला मुळीच दिसणार नाही. हा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या आतील भव्य असा दरवाजा आपणास इथे पाहावयास मिळतो. किल्ल्याच्या आतील भागामध्ये 25 घराची वस्ती असून तिथे झाडे, मंदिर, दुकाने लावलेली आहेत. किल्ल्यामध्ये 3 ते 4 उंच असे बुरुज आहेत. त्या बुरुजावरून किल्ल्याचा बराचसा भाग व विशाल असा समुद्र ह्या बुरुजावरून आपणास बघावयास मिळतो. हा किल्ल्याचा चोर दरवाजा आहे. शत्रूच्या किल्ल्यावर आगमन झाल्यास राणी तसेच महत्त्वाच्या व्यक्ती या चोर दरवाजातून बाहेर पडत असत. या मोकळ्या जागेत सैनिकांना प्रशिक्षण दिले जात असे. गोव्याच्या समुद्रातील महत्त्वाचा पॉईंट म्हणजे डॉल्फिन पॉईंट. ह्या डॉल्फिन पॉईंटकडे जाताना सुद्धा बोटीने प्रवास करावा लागतो. बोटीतून जाताना समुद्राचा विशेष आनंद घेता येतो. बोटीने प्रवास करताना समुद्राच्या किनाऱ्यावरील निसर्ग सौंदर्य पाहून डोळे अगदी दिपवून जातात. पाण्याला भेदत निघणारी ही बोट, बाजूलाही हिरवीगार झाडी पाहून भान हरपून जातं. किनाऱ्यावरील गर्द झाडीत एक प्रायव्हेट बंगला आहे. इथं चित्रपटाचं शूटिंग केलं जातं. समुद्रकिनारी टुरिस्टसाठी छोटे छोटे रिसॉर्ट तयार केलेले आहेत. टुरिस्ट या ठिकाणी निवासी राहून या समुद्राचा आनंद घेत असतात. गोव्याच्या या गजबजलेल्या बीचवर अनेक जण समुद्राच्या लाटाचा मनसोक्त असा आनंद घेतात. गोव्यातील एक महत्त्वाचं प्रेक्षणीय स्थळ म्हणजे मंगेश टेम्पल.
या मंगेश टेम्पलच्या आतील व बाहेरील सुंदर अशा कलाकृती बघताना डोळ्याचे पारणे फेटतात. या मंदिरामध्ये वर्षभर पर्यटक येत असतात. याची सुंदर कलाकृती, याचा रंग, याची कला, याची कलाकुसर हे पाहून लोक अगदी आनंदून जातात. मंदिराची कलाकुसर व रंगीबेरंगी फुलांची बाग पाहून पर्यटक अगदी अगदी थक्क होऊन जातात. ओल्ड गोवा येथे स्थित असलेली ही सॅन फ्रान्सिस्को चर्च आहे. 3 ते 4 मजली इमारत असलेली ही चर्च पाहण्यास पर्यटक गर्दी करत असतात. चर्चच्या आतील भाग अत्यंत देखणा आहे. या चर्चमध्ये वर्षभर पर्यटकांची गर्दी असते. या चर्चमध्ये सोनेरी रंगाने कलाकुसर केलेली आहे. ही कलाकुसर पाहताना डोळे अगदी थक्क होऊन जातात. मनोरंजनासाठी इथे सुंदर अशा कलाकृतीचं प्रदर्शन केलेलं असते. या ठिकाणी फादरची डेड बॉडी बऱ्याच वर्षापासून जतन करून ठेवलेली आहे. चर्चच्या मागील बाजूस मदर मेरीचा स्टॅच्यू व सौंदर्यीकरण केलेले आहे. चर्चच्या आवारात विविध प्राणी, पक्षी, मानव यांच्या प्रतिकृतीचे देखावे तयार केलेले आहेत. लोक, पर्यटक आनंदाने हे देखावे इथे पाहतात. हा कोल्हापूर येथील राजर्षी शाहू महाराजांचा राजवाडा आहे. इथे त्यांच्या सर्व वस्तूंचे म्युझियम आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेले महाबळेश्वर हे कोकणातील पर्यटकांचे एक आकर्षण आहे. येथील स्ट्रॉबेरीच्या बागा, विविध पॉइंट, विविध फुलांच्या बागा, येथील दऱ्याखोऱ्या, वळणदार रस्ते, भुरका पाऊस हे सर्व मन मोहित करते. संपूर्ण महाराष्ट्रभर निळा समुद्र म्हणून प्रसिद्ध असलेलं गणपतीपुळे व येथील समुद्रकिनारा पर्यटकांच्या आनंदात उधाण आणते. येथील समुद्राच्या लाटा पर्यटक अगदी आनंदाने याचा आनंद लुटतात. येथील उंट सवारी तसेच येथील गणेश मंदिर हे पर्यटकांच्या आनंदास उधाण आणते.